तर नमस्कार मंडळी, आजची तारीख आहे पंचवीस जून. कालचे तुम्ही जर रेसिपीची व्हिडिओ बघितला असाल तर आज नवीन दिवस नवीन सुरुवात केलेली आहे आम्ही. तर आजचा प्लॅन आमचा काही ठरलेला नाही आहे, पण सकाळचे वाजलेले आहेत पावणे बारा वाटतं आणि जायचं आता कुठेतरी.
आठ आठला आता फणसाच्या बिया खातात.
तर इथे मावशीने फणस फणसाच्या बिया इथे केलेल्या आहेत, उकडून दिलेल्या आहेत. आमची आई ते सोलते. आई कसं आहे, कसं वाटतंय?
मस्त आहे.
मस्त आहेत ना? तर आपण त्याला संपूयात. तर ह्याचे साईड इफेक्ट्स पण असतात, म्हणजे तुम्हाला कळालंच असेल काय होतं जास्त खाल्ल्यावरती. हे चकुली पण हसते. <laughs> तर पुढे जाऊयात आपण, बघूयात पुढे काय होते ते.
तो एक विचारतोय कोणतरी तुझ्या पाण्याचा काय काय म्हणजे कोण विचारलं बघ तुझ्यामध्ये पाण्या काय कोण कोण विचारलं?
तर मंडळी वाजलेले आहे दुपारचे अडीच. आता आम्ही निघालो आहोत Savatsada Waterfall बघायला आणि काही असं ठिकाण फिरायला. तर आणि तेवढ्यातच आलेला आहे पाऊस. सोबतीला आहे छकुली, आमची गाडी आहे इथे. तर आता जाऊयात पुढे. आता बघूया, थोडंसं थांबूया आणि पावसाला जरा निवांत होऊ द्या देऊया आणि जाऊ पुढे. अशी पकडते आता, बघ बघ बघ. अरे मी असा असा पकड, असा असा हागू नको. अरे
A few moments later.
तर मंडळी निघालो आम्ही आता जायला. तर मस्त असं वातावरण झालेलं आहे, फुल असं भारी वाटतंय जरा. आणि निघालो होतो आम्ही आता घरातनं. पाऊस पण जरा थांबलेला आहे, मग त्याचा फायदा घेत आम्ही आता निघालो आहोत. पाठीमागे छकुली बसलेली आहे, फुल भारी असं वाटतंय. तर जाऊयात पुढे आणि तुम्हाला दाखवतो मी. तर तर मंडळी आलेलो आहोत आम्ही आता फरशीजवळ. तर वरती माझ्या पावसात ते आहे Kokan रेल्वेचा ब्रिज आणि समोर आहे मुंबई गोवा एक्सप्रेस. तर ठरलेलं आहे आमचं मंदिरात जायचं, Parshuram mandir आत जायचं अगोदर, नंतर एक एक करत खाली खाली Savatsada वर येऊन पोचायचं. तर जाऊयात, छकुली आहे माझ्यासोबत. तर मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे मंडळी. तर पुढे बघा, आमच्यासोबत या ब्लॉगमध्ये राहा आणि आनंद घ्या.
धबधबा दाखव, धबधबा दाखव, धबधबा दाखव, धबधबा दाखव, धबधबा दाखव. किती जण आले, कोण जण आले? बंद कर, बंद कर. तर म्हणजे आम्ही तिथे गाडी लावली आणि आम्ही आता चालत येतोय वरती. तर माझ्या समोर तुम्ही हे दृश्य पाहू शकता बरं का. पूर्ण Chiplun शहर आपल्याला दिसतंय इथून वरतून. जबरदस्त असं दिसतंय, जबरदस्त जबरदस्त. वासिष्ठी नदीचं पात्र सुद्धा आपल्याला दिसतंय कडक. समोर तो किल्ला आपला गोविंदगड, तो पण दिसतोय. कडक असा व्ह्यू आपल्याला दिसतोय इथून बरं का. आता जाऊयात पुढे. आलेलो आहोत आम्ही चौकात, दाखवत आहे या साईडला वळायचं आहे, तर जाऊयात. येता येता आपल्याला दुसरा बोर्ड दिसलेला आहे, लेफ्ट जायचंय. आपल्याला मंदिर दिसायला लागलेलं आहे बरं का. सुंदर असं मंदिर. द्यायचं असेल हात भेटीचा तर इथे सगळी सोय केलेली आहे. आणि इथे चपला काढायच्यात आपल्याला, चपला काढून ठेवायच्या तिथे आपल्याला. इथे ठेव. छकुली ते जात आहे, तर आपल्याला परिसर दिसतोय बरं का मंडळी. मंडळी, भव्य अशी ही वास्तू आपल्याला पाहायला मिळते. हे तळ आहे, सुंदर अशी वास्तू, गणपती मंदिर आहे हे. आणि निळाशार पाणी तुम्हाला दिसतंय. ते गोमुख सुद्धा आहे. आल्हाददायक वातावरणात आणि श्री परशुरामांचं मंदिर.
ह्याच्यातच आहे रेनकोट मध्ये.
तर मंडळी, इथे आहे गणपती बाप्पाचं आपलं मंदिर. सुंदर अशी मूर्ती सजवलेली आहे. हे बाजूलाच आहे Parshuram mandir. तर म्हणजे आम्ही दर्शन घेतलेलं आहे श्री परशुरामांचं आणि आता निघत आहोत पुढच्या वाटचालीसाठी, ते म्हणजे Visava point. तर भव्य असं मंदिर पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला मी, सुंदर.
फिनिश.
चहाचा आस्वाद घेताना चकली सुद्धा आहे इथं. आणि हा बघा व्ह्यू, धुकं धुकं आलेलं आहे बरं का मंडळी. माणसं आपले काम करतायत. चहा पिऊन निघूयात. तिथे चहा पिताना एकदम भुरक्या मारत पिते आणि आपली गाडी तिथे आहे. मंडळी, सुंदर असा पाऊस, आम्ही आहोत परशुराम घाटात, तर मजा करतोय. तसं बघायला गेलं तर एकदम कडक, एकदम कडक वाटतंय वातावरण, एकदम कडक.
लोक मैत्रिणीला घेऊन फिरतात. हा, जवळ.
तर मंडळी, आलेलो होतो आम्ही आता सव्वा साड्याच्या इथे. कडक असा व्ह्यू दिसतोय आम्हाला. तर वाट सुद्धा आहे इथे जाण्याची. तर the great Savatsada waterfall, कडक असा दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय इथून, जबरदस्त.
पाणी पडला.
तर मंडळी, आम्ही आलो आहोत आता सव्वा साड्यावरती. तर हे दृश्य तुम्ही पाहू शकता, कडक असं जबरदस्त, एकदम जबरदस्त. पाऊस असा पडतोय असा काय एकदम कडक असं वाटतंय. खाली तर बघू शकता एकदम. तर सवत साडाची दंतकथा एक आहे, म्हणजे ती म्हणजे जसं नाव तुम्ही बघायला गेलं तर Savatsada, सवत म्हणजे एका पुरुषाच्या दोन बायका. तर असं सांगितलं जातं की आधी जेव्हा म्हणजे उन्हाळ्यात तर त्या दोघी आलेल्या म्हणजे सवती होत्या दोन, तर त्यावरती बसलेल्या वरती पिकनिक स्पॉट करत आणि काय करणार, एका पुरुषाच्या दोन बायका असल्या की जलन तर असतेच, तर ती मिटवायला दोघींनी प्लॅन करतात, म्हणजे एकमेकीला हे करायचं, पण दोघींना माहिती नसतं दोघींनी प्लॅन केलाय तो. मग तसं जातात वरती पिकनिक स्पॉटला आणि एक असते ती ढकलून देते खाली, मग ती दुसरी असते ती जी पडते ती तिला पण घेऊन जाते, म्हणजे तिचा हात पकडून तिचा, आणि ते असं दोन्ही मरतात. तर असं काहीसं असं दंतकथा आहेत, ऐकलेलं आहे तुम्ही. तर पण सुंदर असं वातावरण आपल्याला दिसतंय आणि कडक असं Waterfall आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर लवकरच या, कारण का म्हणजे अर्ली जुलै नाही तर जून अर्लीमध्ये या, कारण का नंतर पाणी वाढल्यावरती हे बंद होऊन जातं सगळं.
बंद करतो.
म्हणून जर आनंद घ्यायचा असेल तर कमी पाऊस असेल आणि जेव्हा म्हणजे पुरेसा पाऊस पडला असं तेव्हा या, कडक असं वाटतंय.
तर मंडळी आम्ही आलेलो त्या ब्रिज वरती जो खचला होता काही वर्षांपूर्वी. आणि तुम्हाला जर दृश्य पाहू शकता ते पाठी दिसतंय तर ते आहे Parshuram ghat आणि तिथे आहे Savatsada चं ते दृश्य. तर जाऊयात आता घरी, जास्त खूप पाऊस डोक्यावर गेलेला आहे, आता सर्दी नको व्हायला म्हणून जर आता घरी जाऊयात. अरे मेलय, पाऊस पण आता गेलेला आहे.
ओव्हरफ्लो झाला तो.
तर मंडळी आताच आम्ही आलो सगळं फिरून मस्त पावसात, आता पाऊस गेलेला आहे. तर जरा शॉर्टेज आहे आपल्या सोसायटीमध्ये पाण्याची, तर जाऊया पाणी आणायला त्या समोरच्या बावडीतून. दोन दोन हांडे आणूयात आपण जरा, तर जाऊयात.